श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्रीमंती येण्याआधी आणि गरिबी जाण्याआधी कोणती लक्षणे दिसतात? साक्षात देवच देतात हे पंधरा शुभ संकेत. जीवनात प्रत्येक माणूस गरीब असतो, पण प्रत्येक गरीब माणूस कायम गरीब राहत नाही. काही लोकांच्या आयुष्यात एक वळण असतं, जेव्हा नशीब बदलायला लागतं, जेव्हा अंधारातही एक प्रकाशाची चाहूल लागते आणि श्रीमंती दाराशी यायला सुरुवात होते. नंबर एक, स्वप्नांमध्ये सतत पाणी, नदी किंवा समुद्र पाहणे. जर तुम्ही असे स्वप्न पाहत असाल की तुम्ही स्वच्छ नदीत पोहत आहात अथवा एखादा शांत समुद्र दिसतोय, तर हे खूप मोठं शुभ संकेत आहे. पाणी समृद्धी, शांती आणि जीवनाची नवी सुरुवात दर्शवतं. हे असं सांगतं की आयुष्यातील अडचणी आता मागे पडणार आहेत, आर्थिक स्थैर्य येणार आहे, आपले विचार शांत होणार आहेत आणि योग्य निर्णय घेण्याची वेळ आली आहे. अशा स्वप्नानंतर तुम्ही जे निर्णय घ्याल तेच तुम्हाला श्रीमंतीकडे नेतील. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहावा असे जर वाटत असेल तर या व्हिडिओला मनापासून एक लाईक करा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. नंबर दोन, अचानक घरात देवाचा प्रसाद येणे किंवा सुवास पसरणे. कधीकधी असं होतं की कुणीतरी आपल्याला मंदिरातून प्रसाद आणून देतो किंवा घरात अचानक चंदनाचा, केशराचा किंवा फुलांचा सुगंध येतो. ही लक्ष्मी मातेची चाहूल असते. हे सांगतं की घरात आता शुभ शक्तींचं वास्तव्य होत आहे, दारिद्र्य हळूहळू निघून जाते आणि नशीब तुमच्या बाजूने वळत आहे. या क्षणी घर स्वच्छ ठेवा, दिवा लावा आणि सकाळ सायंकाळ नामस्मरण सुरू ठेवा. नंबर तीन, घरात पक्ष्यांचा विशिष्ट प्रकारे आगमन करणं. जर एखादा शुभ पक्षी जसं की कबूतर, बुलबुल, पोपट तुमच्या घरात पायला यायला लागला तर किंवा घराच्या छपरावर सतत बसू लागला तर हे सुद्धा श्रीमंतीचे संकेत आहेत. पक्षी हे निसर्गाचे दूत असतात. ते केवळ निवांत जागा शोधत नाहीत, ते त्या घराच्या ऊर्जेवर आकर्षित होतात. त्यामुळे हे लक्षण आहे की घराची ऊर्जा बदलते, सकारात्मकता वाढते. आणि अशा वेळी घरातल्या देवासमोर तांदूळ व गूळ ठेवावा आणि त्या पक्ष्यांसाठी अन्न पाणी ठेवावं.
नंबर चार, जुनी थांबलेली कामं अचानक पूर्ण होणे. कधीकधी आपल्याला जाणवतं की वर्षानुवर्ष जी कामं रखडली होती, जसं की जमीन विक्री, कोर्ट केस, सरकारी फायली, नोकरीचे उत्तर, ती अचानक पूर्ण व्हायला लागतात. ही परिस्थिती सांगते की दैव आता तुमच्या बाजूने झुकले आहे, गरिबी मागे सरते आहे आणि संपत्तीचा मार्ग खुला होतो आहे. या क्षणी कोणतंही छोटं मोठं संधी मिळाली तर ती गमावू नका. तीच तुमच्या यशाची पहिली पायरी असते. नंबर पाच, घरात लहान मुलांचे हास्य आणि खेळ वाढणे. जर घरात लहान मुलं सतत खेळत असतील, त्यांचा आवाज आनंददायी वाटत असेल, तर तो घरात प्रसन्नतेचा आणि शुभतेचा संकेत आहे. लहान मुलं जिथे आनंदाने वावरतात तिथे देवी लक्ष्मीचा वास असतो असं मानलं जातं. गरिबी असलेल्या घरी नकारात्मकता असते, पण जिथे बालकं हसतात तिथे देवही थांबतात. लहान मुलांना नेहमी प्रसन्न ठेवा, त्यांचं हसू हे तुमच्या घरात शुभता घेऊन येतं. नंबर सहा, अचानक चांगल्या लोकांचा सहवास मिळणे. कधीकधी अचानक आपल्याला नवीन चांगले मित्र, मार्गदर्शक, गुरु किंवा प्रेरणादायक व्यक्ती भेटू लागतात. ते आपल्याला योग्य सल्ला देतात, चुकीच्या वाटेपासून वाचवतात आणि मानसिक आधारही देतात. हे संकेत आहेत की तुमचं कर्म, विचार आणि नशीब तिन्ही बदलत आहेत. जेव्हा परमेश्वर एखाद्याच्या आयुष्यात भरभराट द्यायची ठरवतो तेव्हा तो आधी योग्य माणसं आपल्याला भेटवतो. अशा माणसांचा आदर करा, त्यांचं ऐका, ते श्रीमंतीकडे नेणारा मार्ग असतात. नंबर सात, अपघात संकटांपासून थोडक्यात बचाव होणे. कधीकधी मोठं संकट जवळ येतं, पण शेवटी तुम्ही त्यातून वाचता. एखादा अपघात टळतो, एखादी मोठी चूक होते, पण परिणाम होत नाही. ही दैवी कृपाच असते. हे संकेत असतो हा संकेत असतो की तुमचं भाग्य जागं झालं आहे आणि जे संकट तुम्हाला गरीब किंवा खाली खेचू शकलं असतं ते टळलंय. या वेळेला नशिबावर घमेंड न करता अधिक नम्र व्हा, परमेश्वराचे आभार माना. नंबर आठ, मनात सतत काहीतरी नवीन चांगलं करण्याची ऊर्जा येणे. जर तुमचं मन अचानक नवं शिकायला, नवं करायला, उद्योग सुरू करायला किंवा काम बदलायला प्रवृत्त करत असेल तर ही अंतप्रेरणा देवाकडून आलेली असते. गरिबी तेव्हा संपते जेव्हा माणूस स्वतःच्या पायावर उभा राहण्याचं ठरवतो आणि मनातून आलेली ऊर्जा ही नक्कीच श्रीमंतीकडे घेऊन जाते. या विचारांकडे दुर्लक्ष करू नका, यावर कृती करा. तुमचा यशाचा काळ सुरू झाला आहे.
जर हे संकेत तुमच्याही आयुष्यात दिसायला लागले तर समजा नशिबाचं दार आता उघडत आहे. नंबर नऊ, एखादं काम सहजपणे यशस्वी होणं. पूर्वी जे कामं अडत होती, त्यासाठी खूप मेहनत लागायची, तीच कामं आता सहज आणि झपाट्याने पूर्ण व्हायला लागतात. हे संकेत आहेत की अडथळे दूर झाले आहेत. आता यश आणि पैसा तुमच्या दिशेने येत आहे. जेव्हा एफर्ट्स कमी आणि रिझल्ट्स जास्त दिसू लागतात तेव्हा समजा की श्रीमंती येण्याची वेळ आली आहे. अशा वेळी आत्मविश्वासाने काम करत राहा. आळस, टाळाटाळ हे टाळून टाका. संकेत दहा, घरात स्त्रियांचं मन आनंदी आणि शांत राहणं. स्त्री ही लक्ष्मीचं रूप असते. जर घरातील स्त्री, आई, पत्नी, बहीण जर अचानक जास्त प्रसन्न, समाधानी वाटू लागली तर हे खूप मोठं शुभ संकेत आहे की घरात स्त्री आनंदी असेल तर लक्ष्मी आपोआप घरात वास करते. अशा वेळी गरिबी टिकत नाही. घरातल्या स्त्रियांना सन्मान द्या, त्यांच्या मनशांतीसाठी वातावरण निर्मिती करा. नंबर अकरा, सतत दानधर्म, मदतीची संधी मिळणं. कधी कधी असं होतं की आपल्याला गरजू व्यक्ती भेटतात, आपल्याकडून मदत घडते, जशी कपड्यांची, अन्नाची, वेळेची. दान करणं म्हणजे आपलं भाग्य वाढवणं. जेव्हा देव आपल्याला श्रीमंती प्रदान करणार असतो तेव्हा आधी आपल्याला दाता बनवतो. दान हे गुप्त आणि निस्वार्थ असावं, यामुळे तुमचं आर्थिक नशीब प्रबळ होतं. नंबर बारा, मनात सतत देवाचं नाव येणं. एखाद्या क्षणी मन अचानक भक्तिभावाकडे झुकतं. जप, नामस्मरण, देवाचं स्मरण सतत होऊ लागतं, अगदी कारण नसताना सुद्धा. ही आत्म्याची जागृती आहे. मन परमेश्वराशी जोडलं जातं आणि हीच जोड तुमचं भाग्य बदलते. अशा वेळेस गरिबीचा प्रभाव नाहीसा होतो. सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना देवाचं नाव घ्या. मन शांत राहील आणि प्रगतीचे मार्ग खुले होतील. नंबर तेरा, घरात अचानक नवा सुगंध, दिवा, शांतता जाणवणं. घरात काहीतरी वेगळं वाटायला लागतं, जसं की शांतता, हलकी झुळूक, नैसर्गिक सुवास किंवा मन प्रसन्न करणारा दिव्य प्रकाश. हे स्पष्ट संकेत आहेत की घरात दैवी शक्तीचं आगमन झालं आहे. घरावरून नकारात्मक ऊर्जा निघून जात आहे आणि लक्ष्मीचं वास स्थिरावतोय. यावेळी घरात दिवा, अगरबत्ती, ओमचा नाद, पवित्र गीतेचं वाचन सुरू ठेवा.
नंबर चौदा, स्वप्नात देवी देवता, मंदिर आणि दीपमाळ दिसणे. जर तुम्हाला स्वप्नात देवी लक्ष्मी, विष्णू, महादेव किंवा एखादं सुंदर मंदिर, दीपमाळ, घंटानाद वगैरे दिसायला लागलं तर हे दिव्य संकेत आहेत. स्वप्न हे आपल्याला अंतरात्म्याशी जोडलेले असतात. हे स्वप्नच तुमचं भाग्य जागृत होतंय याची सूचना देतं. काहीतरी शुभ आणि मोठं तुमच्या आयुष्यात घडणार आहे. स्वप्नानंतर सकाळी उठल्यावर त्या देवी देवतांची पूजा करा आणि त्यांच्या कृपेसाठी त्यांना प्रार्थना करा. नंबर पंधरा, घरात सात्विक सुवासिक वातावरण तयार होणे. जर तुम्हाला जाणवत असेल की घरात अगदी कारण नसताना प्रसन्न व सुवासिक वातावरण निर्माण झालंय, जसं की अगरबत्ती, चंदनाचा वास किंवा गोडसर वाऱ्याची झुळूक, तर हे संकेत आहे की घरात दैवी शक्ती स्थिरावत आहे. सात्विक ऊर्जा हे श्रीमंतीचं मुख्य लक्षण आहे. अशा घरात गरिबी टिकत नाही. या वातावरणाला टिकवण्यासाठी दररोज सकाळी व संध्याकाळी दिवा लावा, घंटा वाजवा आणि किमान एक मंत्र तरी जपा. तर या शुभ संकेतांची ज्यांना अनुभव यायला लागलेत त्यांच्यावर देवी लक्ष्मीची कृपा लवकरच होणार आहे हे जाणून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जाता जाता व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका.